स्वामी समर्थ एक नवे पर्व, स्वतःमध्येच स्वामींचा शोध. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमीच आतून बदलण्याचा संदेश दिला आहे. बाह्य जगात स्वामींना शोधण्यापेक्षा आपल्या अंतर्मनात त्यांना अनुभवणे हे खरे भक्तीचे लक्षण आहे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण हीच आत्मिक जागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. स्वतःमध्ये स्वामींचा शोध कसा घ्याल? आत्मपरीक्षण. रोज काही वेळ स्वतःसाठी काढा. तुम्ही दिवसभरात काय चांगले केले, कुठे चुकले याचा विचार करा. आपल्यातील वाईट सवयी आणि विचार दूर करण्याचा प्रयत्न करा. हेच खरे आत्मपरीक्षण आहे. प्रेम आणि करुणा. आपल्यामध्ये प्रेम आणि करुणेचा भाव वाढवा. स्वामींनी प्राणीमात्रांवर प्रेम करायला शिकवले. आपल्या मनात कोणाबद्दलही द्वेष किंवा मत्सर ठेवू नका. हे गुण आपल्यामध्ये असतील तर स्वामींचा वास आपल्या आतच आहे. सत्य आणि प्रामाणिकपणा. कोणत्याही परिस्थितीत सत्याची साथ सोडा नका. तुमच्या कामात, बोलण्यात आणि विचारांमध्ये प्रामाणिकपणा ठेवा. प्रामाणिक आणि सत्यनिष्ठ व्यक्तीला स्वामी नेहमीच मार्गदर्शन करतात. स्वामी आपल्यापासून वेगळे नाहीत, ते आपल्या आतच आहेत, एक चैतन्य शक्ती म्हणून. या नवे पर्वच्या माध्यमातून आपण आपल्यातील सुप्त शक्तींना जागे करूया आणि स्वतःमध्येच स्वामींचा अनुभव घेऊया. श्री स्वामी समर्थ.